नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोल्हापूरचे झणझणीत मटण करून दाखवणार आहे. इथे एक किलो मटण घेतले आहे, त्याच्यामध्ये चांगले स्वच्छ धुतले, त्याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे, थोडी हळद आणि मीठ चवीनुसार, आणि त्याला वाफवून घेणार आहे. हे साधारण एवढं पाणी. मसाल्यात पण मीठ टाकणार आहे. मी आता सध्या एक चम्मच टाकते आहे. अर्धा चम्मच मी हळद घातली. त्याला चांगलं फिरवून घेते. त्याला छानपैकी फिरवून घ्यायचं आणि एक शिट्टी काढायची आणि मग अर्धी शिटी म्हणजे दुसऱ्या शिटीला ते आपल्या मसाल्यात शिजणार आहे. मटणाची मी तयारी दाखवते. त्यासाठी लागणारा मसाला हा तुम्हाला दाखवते. हा हिरवं वाटणसाठी हे केलं आहे. कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरची आणि अद्रक. तसंच हे ह्याच्यामध्ये खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, वेलची, मोठा वेलदोडा, दालचिनी, जिरे आणि हे ना तेज ना पत्ता आणि हे धणे आणि जिरे सोबतीला घेतले. फोडणीसाठी तेजपत्ता, कांदा, हे कांदे साधारण मी छोटे छोटे चार घेतलेत आणि एक वाटी खोबरं. आता मी ह्या सगळ्यांना भाजून घेणार आहे. थोडंसं तेल घालून परतून घेते आहे. याच्यामध्ये पाव पळी तेल घालून मी तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. हा बघा, कांदा आता एकदम सोनेरी रंगावर ही खरपूस भाजलेला आहे. आता हा काढून घ्यायचा. मी साधारण भा-, मसाले भाजते तेव्हा मी लोखंडाचाच तवा किंवा कढई वापरते, त्याच्यात चांगले भाजले जातात. आहे तेही भाज खोब खोबरे भाजते आहे, तेही सोनेरी रंगापर्यंत भाजायचे आहे. ह्याला सुद्धा खोबऱ्याला सुद्धा थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान खरपूस झालेलं आहे खोबरं भाजून. आता बाकीचे मसाले क-, करून घेते. भा-, सगळे खडे मसाले खरपूस भाजून घेते, सुगंध येईपर्यंत सगळे एक एक एकसारखंच वाटून घेते आहे. भाजताना जसा वेगळा सुगंध येतो. हे बघा, इथपर्यंत खडा मसाल्यामध्ये पण मी तीळ घालते आहे. ह्यामध्ये तडतड उडणार नाही म्हणून मी त्याची दक्षता घेतली. त्यालाही भाजून घेत आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
त्याला पण थोडंसं तेल घालते आहे. हे बघा, आता हा माझा मसाला एकदम छान खरपूस भाजून झाला आहे. हिरवी मिरचीला पण चॉकलेटी रंग आला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. आता त्याच्यात मी कोथिंबीर पण टाकते. हिला सुद्धा त्या परतून घ्यायची, त्यांच्यात तर मिसळ करायची. अगोदर मिक्सरला खोबरं वाटून घेते आहे, नाहीतर मग ते बरोबर चांगलं दळलं जात नाही. त्या खोबरं जाडसर झालेलं आहे. आता ह्या मसाल्याबरोबर ते बारीक होईल. आता हे मी पहिला खडे मसाले पण टाकते आहे आणि सगळे मसाले एकत्र करणार आहे. एक त्यातच हा कांदा खरपूस भाजलेला, हिरवा मसाला, टोप तापत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे साधारण अर्धा पेला तेल घालते आहे, कारण की कोल्हापुरीला जरा तेल थोडं जास्तच लागतं. हे सात चमचे मसाला घेतला आहे, हा आम्ही तयार केलेला घरगुती मसाला, त्याचबरोबर धने जिरे पावडर आणि हळद हे मी तेलामध्ये परतवणार आहे. त्याला थोडं वेसूर बोलतात, ते सुद्धा घातले मी थोडा थिकनेस येण्यासाठी. आता मी हा मसाला टाकते आहे, त्यालाही फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये मी दोन चमचे मीठ घालते आहे, तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरू शकता. आपला मसाला कसा छान भाजला आहे आणि रंगसुद्धा छान बदललेला आहे. आता ह्यामध्ये मी आपलं शिजलेलं दोन शिट्या घेतलेलं मटण टाकते आहे. हे मी असं थोडं तेल करते. हे बघा, थोडं मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे, म्हणजे चांगला एकजीव होईल आणि रसाला रस्सा छान रुचकर लागेल. आपला मसाला आणि मटण हे एकजीव झालं आहे. त्याला आता आपण दहा मिनिटे जरा मसाल्यामध्ये शिजू द्यायचं. फिरवून दाखवू. हे बघा, हां, मसाल्यावर कशी तरी आली आहे.
मसाला हां. हं.
जवळजवळ दहा मिनिटं शिजवले.
हा हिरवा दाब.
तर आपण थोडा रस्सा होण्यासाठी गरम पाणी टाकूया.
थोडं पाच मिनटं शिजवून घेऊया. तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता. पातळ रस्साही छान लागतो, घट्ट रस्साही छान लागतो. भारी आणि मटणावरची तरी कोल्हापुरी झणझणीत मटण आपले तयार झाले आहे. त्याच्यावर मी आता कोथिंबीर घालते आहे. थोडं गार्निशिंग कर करायचं आहे. आपलं म कोल्हापुरी मटण झणझणीत छान सर्व केले आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.